अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांची सोनापुरा स्वच्छता हजेरी सेंटरची अचानक पाहणी. मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता मनपा स्वच्छता विभागाचे सोनापुरा स्वच्छता हजेरी सेंटर या ठिकाणी अचानक पाहणी केली व हजेरी मस्टर तपासले असता यामध्ये स्वच्छता निरीक्षक एक, मुकादम दोन, झाडू कामगार सहा, सफाई कामगार दोन, ड्रेनेज कामगार सत्तावीस असे एकूण अडतीस कर्मचारी यांची हजेरी लावण्यात आल्याचे दिसून आले. मात्र वार्ड स्वच्छता निरीक्षक सिद्धार्थ पवार यांच्या समवेत सोनापुरा वार्डातील प्रत्यक्ष पाहणी केली असता या ठिकाणी चार ड्रेनेज कामगार काम करीत असल्याचे दिसून आले. इतर कर्मचारी प्रत्यक्ष जागेवर नसल्याने अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. स्वच्छतेबाबत नेहमी तक्रारी येत असतात. शहरातील स्वच्छता अबाधित राहावी ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. तसेच कर्मचाऱ्यांनी नेमून दिलेल्या वेळेमध्ये आपले काम करायला हवे, मात्र तसे होताना दिसत नाही, ही गंभीर बाब असल्याचे सांगितले. अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी प्रत्यक्ष जागेवर नसलेल्या कर्मचारी व स्वच्छता निरीक्षक यांनाही नोटीस देण्याचे आदेश दिले व यापुढे मालेगाव शहरातील प्रत्येक स्वच्छता हजेरी सेंटरची पाहणी करण्यात येणार आहे. तर यामध्ये जे कर्मचारी गैरहजर असतील व प्रत्यक्ष कामावर नसतील तर त्यांच्यावर सक्तीने कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले.